Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनतेच्या हक्काचे व्यासपीठ. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डॉ बाबासाहेब आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेची यशोगाथा चार रणरागिणीच्या मुखातून. ऑगस्ट 2019 मध्ये आलेल्या महापुरात ज्या ज्या संस्थांनी मदत व पुनर्वसन कार्य केले त्यामध्ये सांगोला येथील डॉ बाबासाहेब आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेचा सिंहाचा वाटा आहे. आज अखेर शिरोळ तालुक्यातील 20 गावे आणि मिरज तालुक्यातील 18 गावे अशी एकूण 38 गावामध्ये कौटुंबिक साहित्य, घरबांधणीचे साहित्य, शैक्षणिक साहित्य, आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण व साहित्य, रोजगार निर्मितीचे जीवनधारा प्रशिक्षण देऊन परसबागेचे साहित्य वाटप केले. सामाजिक प्रश्नाची सृजनशीलता हाताळणे हे गावानुसार प्रशिक्षण तयार करून प्रशिक्षण दिले. अशा उपक्रमातून भरीव असे कार्य केले. सव्वा वर्षामध्ये संस्थेने केलेल्या या सामाजिक कार्यामध्ये संस्थेच्या महिला कार्यकर्त्या या सतत पूर्णवेळ आपले योगदान देत राहिल्या. यामध्ये कल्पना मोहिते, प्रभा यादव व प्राजक्ता ढोले यांचा सहभाग अत्यंत प्रेरणादायी आहे. तसेच संस्थेच्या संचालिका शैला कुरणे यांचाही सहभाग अत्यंत कौतुकास्पद आहे. चला तर पाहूया या चार रणरागिणींचे मनोगत आपल्या महिला तालुका प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
आणि असाच सहभाग पुढे राहो ही सर्वांच्याकडून अपेक्षा बाळगते आणि धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, मोलाचा वाटा दिला. आज आपण या ठिकाणी आलो आहोत तर ज्या महिला वर्ग आहे तर आपण म्हणतो धडाडीनं फक्त पुरुषच काम करू शकतं, पण असं नाही आहे की आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ह्या महिला प्रत्येक स्थितीत पूर असो, करोना असो, अशा कोणत्याही प्रकारचे काळ असू देत, येऊ देत, आम्ही भीत नाही, आम्ही टक्कर देऊ असा लोकांना संदेश देत ह्या महिला खूप छान असा उपक्रम राबवत आहेत. ह्या महिलांना आमच्या इचलकरंजीकडून व Jantecha Adhikarnama या न्यूरोला जात नाही तर आपण या ठिकाणी भेटणार आहोत कल्पना मोहिते मॅडमांना. ह्या सातारा जिल्ह्यात राहूनही पूरग्रामी लोकांना, जेणेकरून की मिरज आणि शिरोळ तालुका येथील लोकांना भरपूर असा प्रॉब्लेम झाला होता, त्या लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते आणि त्या लोकांना आधार देऊन या मॅडमांनी त्यांचा संसार उभारणीसाठी जे मोलाचं कार्य केले त्यासाठी आपण या मॅडमांना त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार. मी डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्था सांगोला जी आहे, ह्या संस्थेच्या वतीने जेव्हा काम करत होते मी प्रॉपर, माझं राहतं गाव आहे ते फलटण तालुका सातारा जिल्ह्यामध्ये आहे, पण आम्ही काम करतोय डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेमध्ये त्यावेळेस काम करत असताना आम्ही ज्यावेळेस दुष्काळामध्ये काम करतोय त्यावेळेस काय असती परिस्थिती, म्हणजे जेव्हा पाणी नाही आहे त्यावेळेस आपली मानसिकता काय होती आणि ते शोधण्यासाठी भरकटची होते, हे आम्हाला अनुभव आहे. आणि तो अनुभव मनाशी उरी धरत असताना आम्हाला असं जाणवलं की जेव्हा पाणी जास्ती मोठ्या प्रमाणात येतं तर त्यावेळेची स्थिती काय असेल हे आम्ही स्वतः अनुभवलं. ज्यावेळेस आम्ही मिरज आणि शिरोळ तालुक्यामध्ये ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस प्रत्यक्षात पाहिलं तर प्रत्यक्ष लोकांच्या मध्ये मुलांची जी हेलसांड होत होती आणि महिलांची विशेषतः त्या मुलांच्याकडे शाळेचे कपडे नव्हते किंवा रोजचे वापरायचे सुद्धा कपडे नव्हते, महिलांना सुद्धा कपडे नव्हते. अशा परिस्थितीमध्ये पूर्ण घरातील जे रोजचं अन्नधान्य असेल ते सगळं कसं वाहून गेल्यानंतर त्या तिथलचे झालेल्या काहींचे घरातील लोक जनावरं गेलेत आणि तो त्यांचा आधार होता आणि आधार गेल्यानंतर रोजगार गेल्यानंतर कसं हे करणार हे त्यांच्या पुढं.
काळात तुम्ही पुरात मदतीचा हात एकमेकांच्या हातात घेऊन हे ब्रीदवाक्य पूर्ण करत प्रभा यादवताई ह्या सातारा जिल्ह्यातून आपल्या पूरग्रस्तांना 2019ला जे विस्कळीत लोकांचं जीवन झालं होतं तर त्या लोकांचा अभ्यासक्रम करून ह्या प्रभा यादवताईंनी खूप मोलाचा वाटा दिला व त्या लोकांची इतकी मदत केली. तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार ताई.
नमस्कार. ज्यावेळेला 2019 ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही इकडे आलो आणि सर्वे केला, सर्वेक्षणानंतर असं जाणवलं की अतिबाधित गावं जी आहेत तर त्याच्यावर फोकस केला पाहिजे. आणि अशा रीतीने मग सुरुवातीला 7 गावं शिरोळ तालुक्यातील आणि 7 गावं मिरजेतील आणि त्यानंतर पुढे परत पसारा वाढवला आणि टोटल 19 गावं शिरोळमधील आणि 18 गावं मिरज सांगली जिल्ह्यामधील असे निवड करण्यात आली. आणि यामध्ये प्रकर्षानं याच्यावर भर दिला की पुनर्वसन आहे, पुनर्प्राप्ती आहे, प्रिपेअर्डनेस आहे, म्हणजे ज्याला आपण सज्जता म्हणतो. तर याच्यामध्ये वेगवेगळे अनुभव आले. अनुभव येत असताना आम्हाला हे जाणवलं की लोकांना शेल्टरची अत्यंत आवश्यकता आहे, त्याचबरोबर हायजीन किटची, कारण पूर झाला की लगेचच कोरोना आला आणि त्यामुळे मग कोरोनाच्या याच्यामध्ये सुद्धा
मॅडमांनी पुराचाच विचार जो केला नाहीये तर कालांतराने जो आपल्यावर महामारीचा रोग जो आला कोरोना, त्याही ह्याचा अभ्यास करून मॅडमांनी लोकांना खूप अशी चांगली मदत केली.
आणि ह्या मदतीमध्ये आम्ही विशेष म्हणजे वेगवेगळे जे जाणीव जागृतीचे स्टिकर्स आहेत, बुक्स आहेत मुलांच्या शैक्षणिक साहित्यासाठी, त्याचबरोबर त्यांना एंगेज कसं करता येईल या लॉकडाऊनमध्ये आणि लोकांना सुद्धा त्यांच्या ग्रुपबरोबर फिजिकल डिस्टन्स आम्ही ठेवून, शारीरिक अंतर ठेवून हा जो उपक्रम आहे तर तो राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न.
कार्य इथंच न थांबवता बऱ्याच अशा लोकांच्या सहकार्याने जितकं समाजासाठी लढता येईल तर त्यांनी स्वतः तिथं जाऊन एक लोकांच्या तब्येतीची काळजी घेऊन किंवा पूर परिस्थिती असू दे किंवा कोरोनाचा काळ असू दे अशा ठिकाणी ढालीचं काम केलेलं आहे मॅडमांनी. मॅडम खूप छान कार्य केलं, तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव प्राजक्ता बाळासाहेब ढोले. माझं BSc Agri हे शरद कृषी महाविद्यालय जैनापूर येथे झालं आहे. तर मला ह्या डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन मध्ये फक्त जीवनाधार आधारित 4 ट्रेनिंग होते, शेळीपालन, कुक्कुटपालन, परसबाग आणि दुग्ध उत्पादन. तर परसबागेचा हेतू असा होता की जे ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांना खरं तर आता रोजगाराची कमतरता आहे, तर त्यांचा घरगुती रोजगार चालू करण्याच्या हिशोबानं आमचं हे जीवनाधार आधारित ट्रेनिंग होतं. तर यामध्ये परसबागेचा असा हेतू होता की शिरोळ तालुक्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे केमिकल विरहित किंवा रासायनिक शेती न करता सेंद्रिय पद्धतीने कशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरात लागणारे जे भाजीपाला आहे हा कसं पिकवायचा, परत त्यांना प्रशिक्षण देऊन प्रशिक्षण पुस्तिका तसेच 14 प्रकारच्या भाजीपाला यांचं सुद्धा आम्ही वाटप केले. त्यानंतर शेळीपालन, ज्यांच्या घरी जर जागा कमी असेल तर त्यांनी शेळीपालन करून त्यांची उपजीविका करून सन्मानाने जगावं अशी अपेक्षा आहे. किंवा मग दूध उत्पादनामध्ये दुधाचं उत्पादन कशा प्रकारे वाढवलं पाहिजे, क्वालिटी दूध कसं काढलं पाहिजे, फॅटचं प्रमाण कसं वाढवलं पाहिजे, चारा प्रक्रिया कशी करायची. फक्त हेतू एवढाच होता की मिरजमधील 7 गावे आणि शिरोळमधील 7 गावांमध्ये लोकांना रोजगार नाही, तर या लघु उद्योगामधून
प्रत्येक वेळेला ताई तुम्ही घरोघरी जाऊनच प्रशिक्षण दिलं की तुम्ही लोकांना एकत्रित बोलवून प्रशिक्षण दिलं?
एकत्रित बोलवून सगळ्यांना म्हणजे गावांना आधी म्हणजे सरपंचांना किंवा ग्रामसेवकांना आधी पूर्व सूचना देऊन त्यानंतर यादी काढण्यात आली आणि यादीनुसार मग महिलांना बोलवून जास्तीत जास्त
हे कार्य करत असताना ताई तुम्हाला लोकांचा किती सपोर्ट आला?
खूप भरपूर सपोर्ट आला. प्रशिक्षण देताना त्यांना त्यांची अशी अपेक्षा होती की त्यांनी आम्हाला जर शेळीपालनाचं प्रशिक्षण दिलं तर शेळी द्याव्या अशा त्यांच्या मागण्या होत्या, पण त्यांचा भरपूर सपोर्ट होता की ट्रेनिंग कशा प्रकारे आपण पुढच्या ह्याला करणार.
प्राजक्ता ताईंनी जीवन शिक्षण योजना देत असतानाही पुरोगामी लोकांनाही खूप मदत केली. अवघ्या 23व्या वयातही या ताईंनी इतकं मोठं कार्य केलंय, तर आपणही हे कार्य करून आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांना व आपल्या समाजाला एक चांगल्या पद्धतीचं.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.